हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून आभारी. बऱ्याच जणींना खूप आनंद झाला, खूप दिवसातून बाळूमामाचं दर्शन झालं आणि ज्यांना बाळूमामा कसे आहेत पाहायला मिळत नव्हतं त्यांनासुद्धा ते पाहायला मिळालं कसे आहेत. नवरात्रीतला पहिला दिवस, पहिल्या दिवसाची सुरुवात तर झालेली होती. खिचडी जी आहे ती रात्री न भिजत घालता सकाळीच भिजत घातलेली होती.
काही वस्त्र धुतलेले आहेत काल ना, सगळी वस्त्र मी धुवून काढली. ही छोटी असू दे मोठी असू दे, काही वस्त्र लागणार आहेत आता आज. हे मी लावणार होते मुकुट, पण ही डोळ्याला ही झाले बघा, निघाले. बया फेकू कुठे बघ ती. सोबत आज पावलं लागणार आहेत, तर पावलं पण मी साईडला काढून घेणार आहे. माझा घटाला असतो हा, मी रेग्युलर दरवर्षी जो माझा मुखवटा असतो ना घटाला, तो हाच असतो. तर हा एक बसवणार आहे. हे धूप आणलाय आता नवरात्रीसाठी, लोबन म्हणून आहे बघा, लोबनचा धूप, दोन पॅकेट आणलेले आहेत. आता बघूया हे कसे आहेत काय आहेत. असं आहे बघा लोबनचा. मला बरं वाटलं कारण असं मजबूत वाटतं हे कांड्या, मस्त आहे, मला आवडले हे. आज पण छान आहे. आता लावल्यानंतर याचा रिव्ह्यू कळेल. कमळ एक काढणार आहे देवी पुढं आपलं, आणि हे हळदी कुंकू, हे रांगोळी म्हणून ठेवणार आहे. रेग्युलर काय रांगोळी मी काढत नाही. आत
सकाळपासूनच तयारी सुरू होती. आता बघा नवरात्रीमध्ये होम हवन केलं जातं. ज्यांना माहीत नाही त्यांना सांगते, नवीन ताई भरपूर आहेत वर्षभरात झालेल्या. तर नवमीला किंवा अष्टमीला आपल्या घरात होम केला जातो, कन्याभोजन असतं. तुम्ही करा अगर न करा, म्हणजे घटस्थापना तुमच्यात असू दे, गावी असू दे किंवा नसू दे, तुम्ही हे आवर्जून करा. होम हवनसाठी लागणारं साहित्य आधीच आणून ठेवा. गेल्या वर्षीचे व्हिडिओ आहेत किंवा एखाद्या आधीमधीच्या व्हिडिओमध्ये मी सांगेन काय काय लागतं काय काय नाही. मी पण तेच बघत होते माझ्याकडे काय आहे, काय संपलेलं आहे, काय नाही. सोबत कन्यापूजनसुद्धा असतं, अष्टमीला असतं, नवमीला असतं. त्यामुळे कन्यापूजनचा माझा गेल्या वर्षीचा व्हिडिओ बघा. तुमच्या घरात ह्या नऊ दिवसामध्ये कन्या जे आहे ते जेवण करणं किंवा त्यांनी भोजन करणं खूप चांगलं असतं. ही प्लेट जी आहे ती ही हवनसाठी लागते. मी कायम हे ठेवलेले आहे आणि माझं आधीमध्ये हवन होत नाही. पौर्णिमेला सुद्धा केलं जातं पण मला जमत नाही आहे, पण म्हणून मी वर्षातून एकदा का होईना घरातल्या घरात करते. गेल्या वर्षीचे नवरात्रीतले व्हिडिओ बघा, नवीन ताईंना सांगेन तुम्हाला सगळं मार्गदर्शन मिळेल. मी ना आज टोटली सगळं काढून घेतलं, ते पण हे पण. आता नऊ दिवसामध्ये जेवढं लागणार सगळं काढलं मी.
मला एक कॉल आलेला होता मैत्रिणीचा आणि तिचं असं म्हणणं होतं की मला ना थायरॉइड झालेला आहे आणि ते तोपर्यंत तिला माहीत नव्हतं. तिला काय वाटायचं की माझं वजन वाढत आहे, माझं वजन वाढत आहे म्हणजे काय, आपण नॉर्मली वजन वाढलं तर म्हणतो काय मला थायरॉइड असेल किंवा थायरॉइडने वजन वाढत असेल, तसंच तिला वाटायचं. किंवा तिला असं वाटायचं की बाबा बाहेरचं खाते मी खूप सारं, त्या खाण्यापिण्यामुळे पण माझं वजन वाढ म्हणजे वाढेल. पण जेव्हा तिनं डॉक्टरांचा सल्ला घेतला तेव्हा तिला कळलं की बाबा तिला थायरॉइड झालेला आहे. ना आपल्या बॉडीमध्ये काय चाललंय हे आपल्याला माहीत नसतं. आपण काय डॉक्टर नाही आहे ना, त्यामुळे आपल्याला काय ते नॉलेजच नसते की कशामुळे काय होतं.
सेम तसंच आपल्या स्किनच्या बाबतीत सुद्धा असतं की आपल्या स्किनला आतून काय होतंय हे आपल्याला कळतच नाही. पुरळ येणं, मोड्या येणं, कधी डार्क सर्कल पडणं किंवा चेहऱ्यावरती बारीक असे स्पॉट येणं वगैरे ह्या गोष्टी आपल्याला कळत नसतात कशामुळे होतं आणि आपण दुर्लक्ष करत जातो आणि कालांतरानं त्याचं प्रमाण जास्त होतं आणि मग पुन्हा असं वाटतं की अरे आपण दुर्लक्ष केलेलं आहे वगैरे, कारण आपल्याला कशामुळं काय. आणि अशा वेळेला जर आपण योग्य प्रोडक्ट वापरले नाहीत किंवा योग्य ट्रीटमेंट जर नाही घेतली तर पुढं जाऊन आपल्याला खूप गंभीर परिणाम भोगावे लागतात आणि मग पुन्हा हेवी ट्रीटमेंट वगैरे हेवी साऱ्या गोष्टी आपल्याला घ्याव्या लागतात. जवळजवळ दोन वर्ष झालं क्युअर स्किन सोबत आहे. इथे तुम्हाला ना एक डर्मालॉजिस्ट काय असतं, प्रॉपर सर्टिफाईड डॉक्टर काय असतं ते तुम्हाला बघायला मिळेल. प्रॉपर सर्टिफाईड डॉक्टरांची तर टीम जी आहे ती टीमनं काम करत असते, त्यामुळे कोणताही प्रॉब्लेम असू दे, दोन वर्षात मला कुठलाही प्रॉब्लेम स्किनचे आलेले नाही आहेत, काहीही नाही आहे. कारण याचं कारण एक म्हणजे काय, क्युअर स्किन. मी क्युअर स्किनवर विश्वास का ठेवते सांगते, कारण ते असंच कुठलीही टी क्रीम दिली आणि जा तिकडं नाही, तुमच्या स्किनचा अभ्यास करून ए आय थ्रूच्या मार्फत तुम्ही जे काही फोटो पा पाठवलेले असतात त्या फोटोचा ए आयच्या माध्यमातून अभ्यास केला जातो पूर्ण डीपली, ऑइली, ड्राय, मीडियम या स्किनचा आणि काय प्रॉब्लेम आहे काय नाही या सगळ्या गोष्टी बघून मग तुमच्या स्किननुसार तुम्हाला प्रोडक्ट दिले जातात. क्युअर स्किनशी जोडल्यानंतर काय काय प्रोसिजर असतात, तर आता मी जे फॉलो केलेले तेच सांगते. पहिल्यांदा जेव्हा आपण ॲप डाउनलोड करतो त्यावेळेला तुम्हाला फ्रंटचा आणि साईडचा असे दोन फोटो द्यायचे असतात. फोटो दिल्यानंतर तू तिथं ए आयच्या माध्यमातून चेक करतात, त्याच्यानंतर खूप सारे चॅटिंग केलं जातं, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, आता काय प्रॉब्लेम आहे, पहिले काय प्रॉब्लेम होते, तुम्ही कशासाठी त्यांच्याशी जोडलेले आहात आणि त्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून, चॅटिंगचा अभ्यास करून मग छान असं एक प्रोडक्टचं किट जे आहे ते तुमच्यासाठी तयार केलं जातं. ते किट जेव्हा तुम्ही वापरता तर बऱ्याच वेळेला असं होतं की प्रोडक्ट घ्या आणि जा तिकडे, असं नाही. पर महिन्याला यांचं फ्रीमध्ये चेकअप होतं, समोरून कॉल येतो, कुठे बाहेर जा, केस पेपर काढा, या कुठल्याही झंझटी नाही आहेत. जिथं आहे तिथंच घरात बसून, कारण दरवेळेला महिन्याला नवीन केस पेपर, पण इथं तसं नाही आहे. तुम्हाला प्रोडक्टही खूप दिवस जातात आणि प्रोडक्ट अशी दिली जातात की जे प्रॉब्लेम आहेत ते बघून, म्हणजे तुमच्या स्किननुसार दिली जातात. सोबतच तुम्हाला डाएट प्लॅन दिला जातो, काय खाणं गरजेचं आहे, किती पाणी पिणं गरजेचं आहे तुमच्या स्किनमध्ये, किंवा काही कधी काय वाटलं तुम्हाला एखादा प्रोडक्ट तुमच्यावर वर्क करत नाहीये काय, तर तुम्ही लगेच तिथं डायरेक्टली फोन लावू शकता, कॉन्टॅक्ट करू शकता, त्यांना चॅटिंग करू शकता. म्हणजे मला काय म्हणायचं की एवढ्या सगळ्या गोष्टी बाहेर कुठेही मिळत नाहीत आपल्याला. बाहेर खूप साऱ्या गोष्टींचा सामना करून मग त्या कुठेतरी एक सोल्युशन असेल, पण इथं ना एकदा तुम्ही जोडला क्युअर स्किनशी तर तुम्हाला तिथं मार्गदर्शन दिलं जातं. बघू शकता माझा बिफोर आणि आफ्टर, बिफोर आणि आफ्टरमध्ये तुम्हाला दिसून जाईल की बाबा आधी माझी स्किन कशी होती आणि नंतर कशी आहे, मला कुठे तीळ आहे, कुठे मोडीचा म्हणजे पॉइंट आहे, काय आहे, पूर्ण त्याने सर्कल करून दिलेले आहेत बघा, म्हणजे किती बारकाव्यानं ते चेक केलं जातं. प्रोडक्टची प्राइस किती आहे तर पंधराशे रुपये प्राइस आहे. खूप रिझनेबल प्राइसमध्ये प्रोडक्ट मिळतात, कारण त्यात एक प्रोडक्ट नाही आहे. साधा आपण फेसवॉश घ्यायला गेलं तर किती पैसे पे करावे लागतात, याच्यामध्ये तीनशे चार प्रोडक्ट असतात. म्हणजे सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत जे दैनंदिनचं तुमचं किट असतं ना ते प्रॉपर किट असतं. चार ते पाच प्रोडक्ट त्याच्यामध्ये असतात. स्किनमध्ये सगळ्या भाषा आहेत, त्यामुळे तुम्हाला भाषेचा प्रॉब्लेम येणार नाही. दुसरी गोष्ट, तुम्हाला फक्त किटचे पैसे द्यायचे आहेत, तुम्हाला कुठलेही ॲप डाउनलोड करायला पैसे नाहीत, चॅटिंगला, फोटोला, कुठल्याही गोष्टीला पैसे नाहीत. टोटली सगळ्या गोष्टी फ्रीमध्ये आहेत. फक्त आणि फक्त तुम्हाला किट जेव्हा घ्याल तेव्हाच पैसे द्यायचे आहेत. मी तर म्हणेन की प्रॉपरली एक लाईफस्टाईल बनलेला आहे क्युअर स्किन. खाण्यापिण्याच्या मध्ये सुद्धा बऱ्यापैकी मी बदल जो आहे तो केलेला आहे, तो त्यांच्या सांगण्यावरून केलेला आहे. बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला माहीत नव्हतं की हे कशामुळं काय हे दुष्परिणाम असतात, त्याचे ते दुष्परिणाम असतात. पण आता बदल केला, कारण का आता त्याचे तोटे पण मला त्यांनी सांगितले की तुम्हाला जर प्रॉब्लेम असतील आणि तुम्हाला जर क्युअर स्किनशी जोडायचं असेल तर याची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, सोबत कमेंटमध्ये पिन केलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन हे ॲप जे आहे ते डाउनलोड करू शकता. दुसरी गोष्ट, तुम्हाला जर शंभर रुपयाची सूट हवी असेल तर माझा कुपन कोड वापरा. माझा कुपन कोड आहे P R A N J L Pranjal शंभर. हा जर माझा कुपन कोड जर तुम्ही वापरला तर तुम्हाला शंभर रुपयाची सूट.
मी माझं सगळी पूर्वतयारी करून वरती आले, म्हटलं हे फुलं पण बघूया आणि दादाचं काय चालू आहे, कारण कॅमेऱ्यात तर दिसत होतं सगळं, पण तुम्हाला म्हटलं किती व्यस्त असतात ते दाखवावं. त्या झाडांमध्ये एवढे गुंतलेले असतात ना की ते मी आले आहे पाठीमाग कॅमेरा चालू झाला आहे, त्यांना काहीही आयडिया नाही.
मी आल्या तरी कुठल्या तंद्रीत आहे तुम्ही कुठ?
चोर. अगं ते काय व्हायले, अं, कमळाची पानं आहेत का नाही, अशी सडल्यागत व्हायला लागली.
हां हां
मग पानं काढली आणि आतलं जे असं जे
पा काढली ना पानं? हां हां काट्या कुट्या काढल्या वे.
काट्या कुठे ते जळ जळलेलं होतं का नाही, ते सगळी घाण काढली आणि पाणी बदललं.
हां मला वाटतंय आपल्याला हे करावं लागेल आता,
काय करतो?
एखादं होल पडून पाणी ड्रेनेज.
काढलं की पाणी सगळं काढून दुसरं भरलं पाणी.
आता एवढी उंच आलीत पानं म्हणल्यावर ह्याला येणार की.
काय मला काय कळेना ते कमळाचं. ते घाण काढली सगळी आणि पाणी बदललं.
ह्यातलं पण काढले काय सर?
कृष्ण कमळ यायला परत.
कृष्णकमळाचा वेल तुम्हाला चढवा म्हणते मी तर.
हा चढवायचा त्याला, त्याला काय म्हणतंय, अं, सळीचं हे करायला पाहिजे त्याला.
हम्म काय तर करून पटकन चढवा.
हम्म.
हे यात अडकाय लागले, ह्याचं त्याला त्याचं त्याला होतंय. हे काय नुसतं बोराटीच्या काटागत
नाही ते बोराटीचे काटा काटा घुसला परत.
घुसला का?
तोडून काढलं, डोळ्यात लागा लागलं सारखं होय.
हा जाता येता लागतंय डोळ्याला.
हम्म.
हे बघा, हे आज गुलाब आलेत. ही संध्याकाळच्या टायमिंगला तोडते मी, तोवर जरा उमलतील होय ना, कारण संध्याकाळच्या लागणार.
हम्म.
गोकर्णच हे तोडायचं म्हणते करू काय, ती फुलं कुठे गेलीत बघा, कसं जायचं माणसानं तोडायचं.
खुर्चीवर उभं
हे छान आलं म्हणे रबर प्लांट, हे बघा रबर प्लांट मस्त आलाय.
हम्म. होय.
ही पण झाडं छान आहेत. शेवटी दादानं कुंड्याखाली घेतल्याच नाहीत, नाही तर नाही, नाही तर नाही, कोणी पण या, कोणी पण या.
आली कुंडीवर आणि परत.
दादाला माहिती आहे ना कोणतीचं काय अजून.
मी कोणाचं ऐकत नाही तर नाही. हे हे जरबिराला <laughs> यायला लागलं, याला बघा, याला कळी यायला लागली.
ते
ह्या एका झाडाचं बघा, इथे एक बनवलं, इथे एक आहे, तिथे एक आहे आणि हा इकडे एक आहे, पुन्हा इथे एक आहे.
इकडे काय, इकडे काय, तिथे काय, तिथं फुलं आलं.
एका ह्याचे हे बनवलेत.
अजून ते आता नाही दोन तीन आहेत.
हम्म तिकडची पण आली की दोन तीन आहे तिथे.
हम्म, ते येते.
आणि प्रत्येक ह्याच्यात तुळस. हे बघा, आता ही शमीचं झाड, शमीचं झाड ह्या तुळशीनं सगळं ही करून टाकलं झाड. शमीचं झाड दुसरं आणावं लागणार आहे.
परवा रागा रागा सगळं काढलं तुम्ही.
आ
परवा रागा रागा तेवढ्यासाठीच काढलं.
किती पण उपसा, आता तुळशी ऐकत नाही तिथं, अजिबात ऐकत नाही.
हम्म. पसरलेलं.
सगळी पसरले, तुळस पूर्ण पसरले, आता तुळस काय ऐकत नाही. हे बघा, ह्यातलं झाड गेलं, तुळस राहिली. ह्याच्यात पण तुळस आली.
हो. तरी मोठी काढली त्यात.
आणि हे बघा पालवी कशी फुटते बघा, हे बघा पुन्हा बहरतं हे असं दिसत असेल. ह्याला किती नाजूक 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 सगळं फुटायला लागलेलं आहे. कोष्ट्याने एक वैताग आणलाय, किती औषध फवारा काही करा, सध्या घरात ना पाली आणि कोष्टी मुश्किल करून टाकले. जिथं बघेल तिथं जाळ्या घालतात. स्प्रे करावाच लागणार आहे आपल्याला, चांगला स्ट्रॉंग स्प्रे करावा लागणार आहे. ह्याला आलेत आज फुलं चांगली. ह्याचा बहर संपला, ह्याला ह्यानं भरपूर दिल्या कळ्या, आता ह्याला काही नाही, कळी आहेत. हां कृष्ण कमळ ना आज घालते किती तर ह्याला नाही. हे पण ऑनलाईन मागवलेलं गुलाबाचं झाड नुसतंच वाढायला लागलंय, नुसतंच वाढतंय, काही उपयोग नाही त्याचा. आणि ह्या वेलाला काय वाढ नाही बरं का, जाई जुई काही आणला हौसनं, पण ह्याला काय वाढच नाहीये. ह्या हे हे छान आले. घेऊ ना
जरा वलसर आहे का? काल पाऊस पडलाय बहुतेक.
तिकडं ॲलोवेरा बघा, ॲलोवेरा.
एका एका आलोवरच एवढे झाले ते.
हा दीदी यातलं रोज तोडून नेते किट्टो.
एक.
किट्टोन ही बघा सगळी किट्टोनच तोडलेले आहेत बहुतेक, ही कापलेलं ही किट्टो नेते यातलं कापून आणि फेस पॅक बनवते केसाला.
हम्म.
आवडली का? हा हा शोपीस झाला.
शोपीस.
दात माझा अँटिक पीस बघ कसा झालाय. झाला असेल आता, त्याचं पेकाट मोडला असेल, काढा, शिव्या देत असेल ती.
त्याला हे जे असतं ना ते कवर जाड व्हायला लागतं.
हा आता होणार की खरं काढल्यावर ना, का पुन्हा सरळ होईल?
सरळ होते.
तर हा आहे अँटिक पीस म्हण.
बिचाऱ्याची कंबर मोडून ठेवली ना, अँटिक पीस केलाय. याला काय फुलं आली का काय म्हणायचं हे?
फुलासारखाच प्रकार वाटायला.
ज्या ताईंकडे लक्ष्मी कुबेर प्लांट आहे त्यांनी जरूर सांगा हे नेमकं फूल आले का, फूल आलं म्हणून सांगा. मी पटकन तोडू नये ना, <laughs> आता देवी बसलेली आहे तिच्या चरणाला वाहीन, कारण मला लई भारी वाटतं असं एखादं फूल आलं ते पटकन काढावं आणि देवाच्या चरणी अर्पण करावं. आणि जर यातून बाबा हे झाड तयार होत आहे किंवा त्याची फूट आहे वगैरे तर तसं पण सांगा, कारण चुकीचं नेऊन अर्पण करण्यापेक्षा ते बरं. पण खूप बरं वाटलं, ह्याची ग्रोथ छान आहे. आणि हो, याला फक्त आणि फक्त कोकोपीटमध्ये लावायचं आहे. लक्षात ठेवायला कुठली माती वापरू नका, काही वापरू नका. कोकोपीटमध्ये जेवढं लावचाल आणि आठवड्यातून एकदा जर पाणी दिलं तर ते झाड व्यवस्थित राहणार, अन्यथा ते एवढं नाजूक आहे ना की त्याला जर थोडंफार जरी जास्त झालं वातावरण वगैरे किंवा पाणी वगैरे तर लक्षात ठेवा की त्याचं खालच्या ज्या पाकळ्या आहेत ना जळायला चालू होतात आणि एक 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 असं करून ते झाड पूर्ण खराब होतं. ते बघा तुम्ही आता व्यवस्थित आलेलं आहे. बाकी मला जेवढं काय मार्गदर्शन असतं ते मी तुम्हाला देतच असते आणि बाकी तुम्ही पण मला देता. तुमच्या थ्रू पण बऱ्याचपैकी झाडांना काय करावं काय न करावं ह्या गोष्टी शिकत आलेलो आहोत. असं त्याच्यानंतर खाली आले, मग खिचडी वगैरे बनवली. नवरात्रीमध्ये आम्ही काय खातो तर काय नाही, रेग्युलर एक म्हणजे फळं असू दे, दुसरी गोष्ट म्हणजे खिचडी, तिसरं म्हणजे भगर. आता बऱ्याच जणी म्हणजे गावाकडे मी बघितलेलं आहे भगरीच्या भाकरीसुद्धा बनवतात.
तर चला मी तयार झाले. मीच आणलेल्या साडीमधली एक साडी माझ्यासाठी काढली. तर ह्या साडीबद्दल व्हिडिओ जो आहे तो तिकडच्या चॅनलवर आलेला आहे. आजचा व्हाईट कलर आहे आणि त्याला ब्लाऊज जे आहे ते असेच आहेत, म्हणजे एक कलर नाहीये, वेगवेगळे कलर येतात, त्यामुळे मी मॅचिंग केलेलं आहे. तर चला काय काय साहित्य आणलेलं आहे काय काय नाही थोडंसं दाखवते. पहिला एक नारळ आणि ही धान्य. दादाला सांगितलेलं मी, मला काही जायचं झालं नाही तर त्यांनी आणलेले आहेत, पण मका आणि गहू एक्स्ट्रा लागणार आहेत. तर मी जाणार आहे कारण मला बांगड्या भरायच्या आहेत, हिरव्या फ्रेश अशा चांगल्या बांगड्या भरायच्या आहेत भरपूर, पण म्हटलं नवरात्रीला असू दे. सोबत पत्रावळी, एक मोठी पत्रावळी आणि दुसऱ्या ह्या पत्रावळ्या आहेत, कारण कधी कधी असं होतं की कोंब आल्यानंतर ना ते त्याला जागा पण खाली मिळायला पाहिजे, म्हणून अशा ह्या पानांची पत्रावळी जी आहे ना ती पहिला ठेवायची. तर ही पत्रावळी एक ठेवणार आहे, त्याच्या खाली ही पत्रावळी, कारण पाणी वगैरे सगळं जे आहे ते खाली निघू नये म्हणून. सोबत फुलं आणलेत भरपूर सारी, खाऊची पानं आणलेली आहेत, भरपूर आहेत खाऊची पानं. ही भरपूर खाऊची पानं कशासाठी, कारण सगळे देव सगळं होईपर्यंत हे पुरतात का नाही काय माहित. सोबत आणलेला आहे छान असा गजरा, पहिला गजरा घालून घेते, गजरा भरपूर आणलाय. तर थोडा देवीला पाहिजे, थोडा उद्याच्याला ठेवायचा, सगळं बघून बघून घालायचं. सोबत केळं आहेत, फुलं आहेत आणि ही ही अगरबत्ती आमच्याकडे ना मधी घटाच्या मधी आहे ना अशा पद्धतीने लावली जाते, मी दाखवेन तुम्हाला.
तर ना हा मातीचा जो गडू आहे, काही ठिकाणी तांब्या ठेवतात पण आमच्याकडे हा मातीचाही ठेवतात. यातनं पाणी छान असं पाझरतं आणि पाणी पाझरल्यामुळं खालच्या धान्याला पाहिजे तेवढं पाणी जे आहे ते मिळतं, जास्त पाणी घालायची गरज लागत नाही. तर हा गेल्या वर्षीचा आहे पण नवीनच आणतोय, कारण आमच्यात पहिल्यापासून पद्धत आहे की ही जो गडवा आहे तो नवीनच आणायचा मातीचा. सगळेच देव पूजायचे आहेत आमच्यात ना, सगळेच देव संध्याकाळी पूजले जातात, म्हणजे सकाळी नाही करत, संध्याकाळी कधी ज्या वेळेला घट बसतात त्यावेळेला, आणि इतर वेळी मग सकाळी ज्यांचे घट नाहीत ते आम्ही सकाळीच बसवायचो पहिला. ना ह्यावेळेला बहुतेक दादा बोलले असणार आहेत, बायको कटकट करते नीट बघून दे. छान आलेत पानं बघा, एक ना एक पान फ्रेश आहे. अशी पानं आल्यानं बरं, नाही तर ते सुकलेली फाटलेली आणि आपण वापरत नाही ना पूजेमध्ये फाटलेली. ह्यावेळेला पानं भारी आलेले आहेत. ओके चला आता पहिला देवपूजा करूया आणि मग घटस्थापना. हा ती पहिला दारात पोचा मार तिने गेट लावून टाक, बघ कशी वाट लावली तिने.
तर आता माझी जी सुरुवात झालेली आहे ते मेन म्हणजे देवपूजा. घटस्थापना जी आहे ती मी नंतर करणार आहे, पण पहिल्यांदा सगळे देव काढून सगळे पानावरती ठेवावे लागणार. आणि हो, मला काल एक कमेंट होती, ते हायलाईट पण झाली, त्याच्याबद्दल बोलेन. घरात असताना केस रिकामी सोडते गाऊनवरती असताना, आणि बाहेर जाताना तो बुचडा का बांधते, तर याचं कारण मी आधी दिलेलं आहे, तरी पण नवीन ताई असू शकते आपली, ती सांगते मी. वारं भरपूर असतं बाहेर आणि माझे केस एवढे नाजूक पातळ आहेत ना की वाऱ्यात वाऱ्यानं काय होतं ना, केसात केस अडकली गुंता होतो आणि पुन्हा तो गुंता काढायला गेला तर गे म्हणजे केस भरपूर तुटतात. म्हणून मी काय करते, जेव्हा कधी बाहेर पडेल तेव्हा मी केस वर बांधते, पूर्ण पॅक करते, जेणेकरून मला पुन्हा आल्यानंतर त्या गुंत्याचा त्रास होत नाही आहे. आणि गुंता काढणं म्हणजे सगळ्यात बेकार, हा प्रॉब्लेम मला पहिल्यापासून आहे. कारण कसं असतं बघा की प्रत्येकाची केसांची रचना एक वेगवेगळी असते ना, मग जसं आपल्याला वाटतं की बाबा हे योग्य आहे त्या हिशोबानंच आपण केलेलं बरं. याचं उत्तर देते मी तुम्हाला, असं नाही की बाबा तुम्ही तो प्रश्न केला म्हणजे तुम्हाला ते म्हणजे सुनवते वगैरे, असं काही नाही आहे. कारण विचारू शकता, साहजिक आहे की बाबा एरवी नॉर्मली तर अशी असते ना, आता अशी का? तर या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर मिळालं असेल. हा माझा पहिल्यापासूनचा क्रम आहे की बाहेर जाताना वरतीच.
आर्यन मुद्दाम करतोय का?
वरत्यात वाटतं.
काकी कुठे आहे?
बोल ना. येते.
इथे आहे मला वाटलं पैसे द्यायला आलतो
हां, कशाचे?
ते परवाच, म्हणजे मम्मी येणार ते तोपर्यंत पाहुणं वगैरे सकाळी
हा हा हा
काकी, तुमचं ते गोवा काय काय
आलेत म्हणून राहिलं.
हा हा हा
ए बाई हे बाई हे
कुठं आहे हो?
काय गंगूबाई वे?
गंगूबाई, हे बाई हे तीन टाइम आहे.
आमच्यात पण संध्याकाळी असत्या.
हा हा
तिकडच्या भागात आपल्या संध्याकाळीच करतात ना.
होय
हा, मग आता आलाय तुम्ही पूजेच्या वेळेला हळदी कुंकू लावते. दिदू काय ग
आवडलीस?
काय नाही.
होय.
केटा तिकडचे एक एक केळे आणून दे ग, पोरी आले त्या चालून घरी.
हा हा
लक्ष्म्या
काय होय, लय भेटून भेटले बघते.
ये बाळा हळदी कुंकू लावते.
काकी कोणी दिलं होतं तुम्हाला स्वामी समर्थांचं काय ना ते?
काय ग आदुडी ले अगं.
क्लासला जाणार होते हो. मी काय म्हटलं क्लासला सोडतोय की साडेसहाला तुला, त्यावेळेस तू बघ म्हणून.
हा हा
नाही मी आता गंगूबाई बघायला येणार का म्हणून.
<laughs> ती गंगूबाई बघायचे वे. दीदी जरा गंगूला फिरव का, आदूला दाखव फिरून. आदूच म्हणली काय?
बस. होय आजच की म्हणाल ती.
कुणाला बघायची ती आदू? ए आता तोडू नको, बाद झालं फुलं आई तेवढी एवढी. आणि इकडं त्यांना गंगू फिरवून दाखव.
हा करा लागलं.
चालूच आहे की ना? थांब.
आज पूजेमध्ये होतो आणि नंतर लक्षात आलं की यांना भूक लागलेली होती. हे तिघं बघा भूक लागल्यानंतर.
तर आज दिव जे आहेत टकाटक दादाने केलेले आहेत दिव.
त्याला घेऊन जायचं अगं.
चांगल्या ह्या बांगड्या
गेल्या वर्षी ना माझ्या देवघरामध्ये तीन कलश झाले. एक म्हणजे घटस्थापनेचा कलश जो होता तो होता, दुसरा म्हणजे हा साचा आहे, याला पण मला नारळ आणि मुखवटा वगैरे लावावा लागला. आणि तिसरा म्हणजे काय झालं की आपला रेग्युलर जो मंगल कलश असतो ना तो, यावर्षी मी काय केलं की तो तांब्या जो आहे तो काढला आणि हा जो साचा आहे ना ह्याच साच्यामध्ये जो माझा मंगल कलशाचा नारळ आहे तो नारळ आणि जो माझा रेग्युलर मुखवटा आहे फक्त तो साईडला ठेवला आणि हा दुसरा लावलेला. कारण ही दोन्ही पण मी आलटून पलटून लावत असते, जसं माझं म्हणजे मूड येईल त्या हिशोबाने मी करत असते. तर यावर्षी फक्त आणि फक्त दोनच होतील, एक म्हणजे आपला देवघरातील मंगल कलश आणि एक म्हणजे घटाचा कलश. कारण गेल्या वर्षी काही जणींनी क्वेश्चन मार्क केला होता की बाबा तीन तीन करण्यापेक्षा दोन केलं असतं तर बरं झालं असतं. म्हटलं चला, गेल्या वर्षी आयडिया सुचवलेली की कामी आली. असो, ह्या व्हिडिओचा इथंच एंड करते. पुढचा व्हिडिओ जो आहे तो उद्याच्या ह्याच्यामध्ये पाहायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.